मर्डर झाला काल आणि ते पण.
पण परड आहे, हात नको लावू.
जो आहे म्हणजे मोठा बी आहे.
मोठा आहे.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkar arts. Good morning तर कायच आहे, 12 वाजून 12:30 वाजलेले आहे आणि तर स्वयंपाक वगैरे सर्व झालेला आहे. आणि मी आज स्वयंपाकात केलेला आहे भेंडीची भाजी, पोळी, वरण भात. कालपासून भाजी जी आहे ते माझ्या शान्वीच्या आवडीचीच होत आहे, कारण टिफिनमध्ये नेत आहे ना ती, तर तिची पप्पा तिला विचारत आहे उद्या काय खाशील, <laughs> उद्या कोणची भाजी नेशील, उद्या कोणची भाजी नेशील. तर तिच्या आवडीचं सुरू आहे. आणि काल तर सर्व तिच्या आवडीचंच केलं होतं. भरपूर दिवस झाले ती समोसे समोसे करत होती, पण तब्येत बरोबर नसल्यामुळे मी तिला काही दिले नाही. बाहेरची तर ती जास्त काही खात नाही. मागे स्नेहाताईंनी पाठवले होते ना, तेव्हा तिला खूप आवडले ते घरी बनवलेले. तर म्हणून मग ती बोलली की मम्मी मला समोसे करून पाहिजे, समोसे करून पाहिजे. पण तब्येत बरोबर नव्हती ना, त्याच्यामुळे थोडंसं ऑइली देणं सध्या तरी थांबून जा म्हटलं आणि मग नंतर देते म्हटलं तुला. तर म्हटलं जाऊ दे, काल मस्त पाऊस पण येत होता, आज करूनच घेऊया समोसे. आणि काल तिचा शाळेचा पहिला दिवस होता. अजूनपर्यंत ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओला शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर जेवण वगैरे आमचं व्हायचंच आहे, आता हे येतील मग जेवण करू आम्ही. आणि कालच्यासारखंच वातावरण आहे, आता मस्त ऊन तपणार, मस्त ऊन तपणार आणि नंतर मग पाऊस येणार. बघा कशी ऊन आहे, असं वाटत आहे मस्त आहे. अशा उन्हात गहू वगैरे वाळू टाका. बापरे, खूप जास्त ऊन आहे आणि आभाळसुद्धा आहे. कधी पाऊस येऊन पडेल काही सांगता नाही, गॅरंटी नाही आहे. काल तर मी एवढे कपडे काढून घेतले ऊन आहे म्हणून धुवायला, बापरे. आणि जे पाऊस येऊन पडला तर मलाच टेन्शन, मग कपडे कसे वाळू टाकू, कुठे वाळू टाकू. काही नाही, पावसाळ्यात थोडे थोडे कपडे टाकावं लागते बस. एका दमाने जर काढतो म्हटलं तर वाळू टाकायचा प्रश्नच आहे, कारण वाळलेले कपडे ओले कधी होऊन जाईल सांगता नाही येत. चला तर मग भेटते तुम्हाला नंतर. केस वगैरे धुतले तसेच आहे, विंचरायचे माझे केस. का एवढ्या लवकर स्वयंपाक करून पण तुम्ही जेवले नाही? काल पण 3 वाजले होते, आज 2:30 वाजले. आ काय म्हणत आहे मी,
का?
एवढ्या लवकर स्वयंपाक करून पण जेवले नाही म्हणलं तुम्ही.
अच्छा, पेशंटच चालू होते ना.
पण आज तुमचा ऑफ होता ना
का करतो देवळीत मजमा आहे तसाच. देवळीतील हत्येचा थरार, पोलीस वसाहतीमध्ये समोर.
काल?
वसाहतीसमोरच केले खल्लास.
काल आमच्या देवळीत पोलीस क्वार्टर जे आहे ना, तिथे त्याच्यासमोर एका मानसिक रुग्ण आहे, तो मानसिक रुग्ण आहे का? आणि तसे पण त्याच्यावर आधी आहे म्हणते ना, केसेस आहे म्हणते ना.
हो. हम्म.
मर्डर झाला काल आणि ते पण अक्षरशः खुलेआम रोडवर, ते पण पोलीस क्वार्टर समोर, आणि दगडाने ठेचून ठेचून मारलं त्या माणसाला. 50 वर्षीय माणूस होता तो, 50 वर्षाच्या वर होता तो, है ना.
हम्म.
बिचारा आला होता शेतीसाठी पैसा काढून काढासाठी बँकमध्ये, कारण जे आजूबाजूचे सर्व खेडेपाडे इथेच येतात, खेड्यापाड्यावरचे सर्वजण इथेच येतात. तर तो पण माणूस सोनेगावचा होता. त्याचा इतका बेकार, म्हणजे इतका बेकार कंडिशनमध्ये मारलं त्याला इतक्या, आणि तो मारणारा तर माहिती नाही. आणि लोक व्हिडिओ बनवत होते, पण कोणी असं रोकत का बरं नाही, पण
लोकायला काही घेणं नाही आहे आजकाल.
फक्त व्हिडिओ काढण्याची मतलब. खूप बेकार बेकार कंडिशन आहे आज. माहिती नाही देवळीत काय काय होणार काय काय नाही, तर असं नाही व्हायला पाहिजे. खूप बेकार झालेलं आहे, बेकार कंडिशन आहे देवळीची सध्या. आणि खूप काही असे आहे की खुलेआम चालतात, खुलेआम सर्व काही होते इथं देवळीमध्ये. देवळी मला वर्धेपेक्षा जास्त डेंजर वाटते देवळी. त्याच्यामुळे मी यांना म्हणत असते <laughs> व्यवस्थित राहत जा, <laughs> व्यवस्थित राहत जा, छान फ्रेश व्हा. मी शानूला आणायला जाते, शानू आलेली आहे.
हो, छान आली.
येत असेल. मला त्याची भीती वाटत होती का, म्हणजे हे नाही झालं पाहिजे मुलांच्या बससाठी वगैरे, कारण यांच्या ॲम्ब्युलन्सचं म्हणजे ॲम्ब्युलन्सच तर यांनी व्यवस्थित म्हणजे हे काढल्या है ना, कारण खूप जास्त कंडिशन बेकार आहे. चला तर मग मी शानूला आणायला जाते आणि तुम्ही फ्रेश व्हा. येते मी तोपर्यंत पटकन
हा.
येते म्हटलं मी तोपर्यंत.
हो, गाडी घेऊन.
वेळ जर झाला गाडी घेऊन जाऊ, गाडी घेऊन जाऊ, राहू द्या ना.
मी काय म्हटलं, तुम्ही देवळीच्या अंदर गाडी टाकाल ना, देवळी अंदर गाडी टाकाल ना, तर पुलगाव नाक्यावर खूप मोठा मोर्चा उभा आहे. हो, पूर्ण म्हणजे बसेस वगैरे काहीच नाही जाऊ देऊन राहिले.
बापरे, बस पण नाही जाऊ देत आहे आपल्या मुलांच्या शाळेची हो.
हो, तर स्कूल बस जाऊ देईन ना? स्कूल बसला एंट्री असेल ना? नाही, तेवढं माहीत नाही, कारण की बसेस वगैरे पूर्ण अडवल्या आहे तिथं. हो, आता आमच्या ॲम्ब्युलन्स असतं, ॲम्ब्युलन्स निघते म्हणा आमच्यावाल्या. हम्म.
कदाचित तुम्हाला पोलीसवाले वगैरे आहे म्हणा तिथं, काही प्रोटेक्शन वगैरे भेटू शकते, असं काही नाही.
अहो मुलांसाठी नाही करणार होते ते, मोठ लहान मुलं आहे.
हो ना, पोलीसवाले आहे ना तिथं, पूर्ण डकाच उभा आहे, ताफाच उभा आहे पूर्ण पोलीसवाल्याचा.
गाडीची चाबी,
बाजारात तिथं सुरुवात जो चौक आहे ना आपला,
गाडी हे बघा अशीच लावून राहते चाबी.
हा नाक्यावरच पुरा ताफा आहे.
एखाद दिवशी गाडी जाणार आहे आमची चोरी. <laughs>
हा, काळा पुलावरून गाडी टाकली चालली.
गाडी कोणाजवळ आमच्याशिवाय दुसऱ्याजवळ जर दिसली तर आम्हाला सांगा.
नाही तर एक काम करा, पेट्रोल पंपापाशी त्याला उतरून द्या, गाडी पलटून घ्या ना.
काही खरं नाही आहे. चला तर मग मी घेऊन येते शानूला. नाही मस्ती करणं सुरू. आता गेला तिचा मोर्चा. इकडून जायच्या वेळेस होता, याच्या वेळेस सर्वजण गायब झाले होते. गायब म्हणजे गायब नाही झाले, सर्वजण गेले होते.
दिसले का तुले?
हां, जायच्या वेळेस
दिसले का?
सर्वजण.
आज शानूला आणायसाठी तिकडे जावं लागलं आठवण हॉटेलकडे, कारण इकडे पूर्ण मोर्चा चालू होता ना यांचा, त्याच्यामुळे तिकडे जावं लागलं देवळी पुलाच्या खाली. इथे बस येऊन तयार होती, मी let झालती, बरं झालं मी पटकन गेली. कॉल तर आता वाजलेले आहे बघा, आणि आता आम्ही चहा घेत आहे. मला चहाची काही गरज नसते, हे असले तेव्हाच मी चहा घेते. हे आले लेट, त्याच्यामुळे बोलले चहा मांड, म्हणून मग चहा.
ए खोलते खोलते.
थांब ना गं, हो न तर चहा <laughs> ते सांगत आहे ना मी, माझं पूर्ण ऐकून तर घे.
टाकली ना.
चहा मला पाहिजेच म्हणून असं काही नाही आहे, ऐकलं? पप्पा येते चहा घ्यायसाठी म्हणून मी चहा घेते. काहीतरी बोलते म्हणते. चलता ना मग बाहेर, चलता ना बाहेर.
हा, हो करतो.
बाहेर जायचं आहे शान्वीसाठी, शान्वीसाठी नाही, शान्वीच्या बुकांसाठी कवर आणायचं आहे, कारण लवकरात लवकर लावावं लागेल.
हो.
तशी ते ठेवते व्यवस्थित, पण
ये बघ, अजून कवर लावायचं ना, स्टिकर लावायचं.
काही फायदा तयारी करून पुन्हा चेहऱ्यावर पाणी मारल्यासारखं झालं. किती गरमी होती ग, तुला पण तसंच झालं बघ.
हो.
टीका मोडूनच घे शानू, नाहीतरी तो राहणार नाही.
दाखव.
क्रीम जास्त लावला का तू? जाऊ दे आता, काय म्हणते त्याला, पावसाळ्यात तसंच होतच असते, काय नाही होत.
चांगली नाही लागत.
अरे, दिसत नाही ना त्याचा.
चलो चलो चलो. अर्ध्या दूर आल्यावर पेट्रोल संपलं. आता मला सोडून द्या बुक डेपो मध्ये, पण तुम्ही पेट्रोल गाडी तरी कशी न्याल वापस?
एकटा माणूस कसा नेते गाडी वापस?
मग मला बुक डेपो मध्ये सोडून द्या. वा रे वा, झालं. अरे, इथं हाय ना, इथं इथं नाही वाटते आज.
का?
टाकलं पेट्रोल, घेतलं, हे कवर घेतलं आणि हे घेतलं. धक्का मारत नाही लागली.
हेच तर कवर घेतलं.
कूलर लावला, कूलर मध्ये घेऊन बसले थोडेसे. अहो, किचन मध्ये किती गरमी होत आहे. मी नाही टाकत पोळ्या. पेटत आहे ना, मी नाही टाकत पोळ्या. पोळ्या करपीतून कर एका ते जळून जाईन. लवकर येताना वापस. चाललेलं आहे गाडी घेऊन वर्धेला, कारण ट्रिप आहे गाडीला, त्याच्यामुळे वर्धेवरून या मग. अरे, माझा मोबाईल काऊन असं दिसत आहे? असं वा रे वा, वा रे वा.
तर इथे मी खिचडी मांडत आहे, कारण खूप जास्त गरमी होत होती आणि आम्ही तसंही बाहेरून थोडंफार खाऊन आलो होतो, त्याच्यामुळे मग इथे जास्त काही भुका होत्या नाही. 2-3 पोळ्या टाकायच्या होत्या, पण मला 2-3 पोळ्या टाकायचीसुद्धा इच्छा झाली नाही गरमीमुळे, कारण खूपच जास्त असं कोंडल्यासारखं असं वाटत होतं. म्हणून मग मी म्हटलं चला खिचडीच मांडूया मस्त. तर छान मस्त खिचडी मांडली आणि बेसन वगैरे त्यासोबत काही केलं नाही. छान तळलेलं तिखट असते ना, ते खिचडी आणि तिखटच आम्ही मस्त जेवलो. लसण वसण टाकून मस्त तडका केला आणि मग जेवण खाण झाल्यानंतर बाहेर फिरायला निघालो तर परत साप निघाला.
थांबलाय तो, थांबलाय तो.
आम्ही आता इथे फिरूनच राहिलो होतो. हा छोटासाच आहे पण परड आहे, हात नका लावू. हो हो हो, हे काय करूनच राहिली हे काय, पण हात नको लावू, हात नको लावू बरं. हा ते एकदम हे होते परडचं. थांबाजी मग परड आहे ना हे, एवढं हे पिल्लू आहे तर मग आणखी असं नस.
बापरे, त्यांनी गोटच घेतला.
हे
फुटन ना वावरी मॅडम शिवाजी.
उडन बापा.
हम तसा लोक टाकू.
नाही.
नाही पाहिजे आलं घ्या बरं. ते दगडाला हात नका लावू आता, काडीनं फेकून द्या तिकडं.
नाही त्याच्या तोंडावर ठेचल्याशिवाय नाही मरत.
अरे हे तर लहान चुकलं काय.
नाही पण परड किती बेकार आहे.
तुम्हाला म्हणून म्हणलं इकडं नाही का बॅटल फिरत जा.
नाही फिरतच नाही आम्ही आता, फिरतच नाही म्हणा. हे बरं झालं यांचं लक्ष, तुम्ही मी तर गोष्टीच राहतो ना.
झालं.
हा हो, आम्ही आपण गेलो होतो ना, पण आमचे लेकरं असेच फिरत राहायचे नुसते एका.
फिरू नका देत जाऊ.
नाही आता नाही बाप्पा.
म्हणून हे ओरडते शिवाय.
पाहिजा बरं दादा.
अरे पण हे मागून मारा लागते का इथं मारा लागते?
ॲम्ब्युलन्स काढ रे, रेफर फोन करा. बे फेकू नको.
मारत कोण आहे?
हा, राहुल भाऊ कोण ठेस नाही का सेफ्टी ठेसत आहे त्याची.
परड होय ना ह्यो. परड होय ना मग नाही तर का मग
परड आहे ना. पोर घरी आहे.
मुंग्यात
मुंग्याच लंब्या करते त्याले. पण काय लय गो तडपू तडपू काय मारायचा, एका दणक्यात मार. मुंडका काढणं पे लाजू राहिला का?
म्हणून फिरत जाऊ मग.
हो, घरात राहून वजन जास्त झालं ते कामाचं.
नाही ते पण एवढं आहे ना.
नाही परड म्हणजे किती भीतीच वाटते ना.
गेला तो.
याचं हे हे झालं तरी सुचते म्हणते ना.
ते पोरं बाहेर फिरते.
पाहिजा बरं ओ दादा, अंगावर नका येऊ देऊ.
कंपाऊंडच्या बाहेर.
ज्ञान वजन करायसाठी.
वेट मशीनवर.
अरे तू याच्यात जाऊच नको ना.
कुठे घेऊ?
तो दगड दगड फेकून दे तिकडं. इथं पाणी टाकायचं का?
नाही, काही नाही टाकलं.
हे इथं हे करा लागेल ना, आखा लागेल ना असं. Police case, police case, police case.
Barricade लावावं लागेल ना.
हो.
जागेचं केलं.
<laughs>
दिसला कोणाला?
बॅरिकेड लावून दिला.
हे
बेकार यावला पिल्लू.
नाही तर का
पिल्लू आहे म्हणजे मोठा बी आहे.
मोठा आहे मोठा.
मोठा.
दादा तुम्हाला मोठा दिसला होता ना? आमच्या तिकडे आहे का?
एकच आहे, त्याची तोंडही दिसत नाही, सेफ्टी दिसत नाही, मधातला भाग पहिले
तो त्याच्या आईच्या लपून आला.
न सांगता घराच्या बाहेर आला.
दिसते.
हो
हा, न सांगता घराच्या बाहेर आला म्हणून अपघात झाला त्याचा.
त्याने म्हणलं घरी जा घरी जा, आई बोलावते ऐकत तो तिथं निघाला तर जे शिष्य त्याच्या क्वार्टरमध्ये बेहोश पडल्या होत्या.
काल सारखं. वा रे वा,
एवढा जाडा आहे तो.
नाही, तो तर खूप मोठा आहे. तो जो जाडा जो म्हणला ना,
तो लय मोठा आहे म्हणजे तो असा येते ना पूर्ण आजूबाजूचे गवत हलते, एकटा दिसते तो.
मागं लेबर रूम म्हणजे डिलिव्हरी चालू आहे ना, लेबर रूम आहे.
एवढा मोठा साप होता इथं.
हा, एवढा मोठा आहे पाईप सारखा.
हो, चांगला आहे ना चांगला बोग्यामुळे आहे तो.
ते जे मोठा पाईप असते ना शेतातले ते हे.
तो पाहिला का तुम्ही वैभव भाऊ?
तो नशीबवाल्याला भेटला
हा
तो बाहेरचा कसा आहे
दिसते दिसते पाय तो.
हा, एवढा ठोकळा आहे
तो?
हो हो हो, आपल्या क्वार्टरच्या याच्या दवाखान्याच्या बाहेरच
असा.
बंदा रोड
राहते. हो हो हो, मी पाहिला तो.
पूर्ण रोड एवढा एवढा रोड आहे ना तो समोरचा, याच्यापेक्षा मोठा रोड आहे, एवढा येते तो इतका.
तो दिसतच नाही, तोंड कुठे आहे, शेपूट कुठे आहे माहित नाही पडत.
त्याचं तोंड कुठं आहे आणि शेपूट कुठं आहे लक्ष भुरकून चालला जाते.
तो.
तर आली आहे मी घरी आणि शान्वीचा अभ्यास वगैरे घेतला आणि आता बसलेली आहे. बरं झालं शान्वी तिथे नव्हती आणि शान्वीचं कसं काय डोक्यात आलं माहिती नाही, ती घरी यायसाठी घरी थांबायसाठी खूप आग्रह करत होती. तर विहान आणि शान्वी माझ्याकडे इथे खेळत होते ते. बरं झालं तेवढ्याने ते आमच्यासोबत तिकडे नव्हते, नाहीतर ते एकटेच इकडे तिकडे पळतात. आता मी ते बाहेर जाणंच बंद करून टाकते, कारण ते तर सापाचं पिल्लू होतं आणि <laughs> त्याचे बहीण भाऊ नक्की असणारच ते पिल्लू म्हटल्यावर. तर थोडं भीती वाटत आहे आणि याच्यापेक्षा जास्त त्याची मम्मी किंवा पप्पा असेलच मोठे, तर आहेच म्हणते, कारण ते आमचे दुसरे जे आहे यांचे रिलीवर त्यांना दिसलेला होता, कारण इकडे ॲम्ब्युलन्स राहते ना, तर त्यांना दिसला होता. खूप मोठा आहे म्हणले ते. तर आपल्या तर घरी पूर्ण असं सर्व इकडे तिकडे लावलू करून असते दरवाजांना वगैरे, पण तरीसुद्धा भीती वाटते, साप आहे ते <laughs> कुठून कसे येतात. तर असो, आता पावसाळा लागला तर या सर्व गोष्टी आम्हाला बघावंच लागतात आणि एवढ्या सर्व गोष्टीमधून जावंच लागतं. तर बघू समोर समोर प्रत्येक वेळेस पावसाळा आला की भीती वाटतं. आणि आता खेकडे खेकडे तर एवढे असतात, अरे बापरे, खूप जास्त खेकडे असतात, कारण इथे शेतच होतं ना. हां, झोपली नाही का तू बेटा? चला तर मग आता मी चेंज वगैरे केला आणि आराम करते आता. आता रात्रभर आता ते बघितल्यावर रात्रभर थोडंसं असं वाटतेच, म्हणजे कसं तरी वाटतंय ना. परड साप होता ना, ते परड म्हटल्यावर ना इतकी भीती वाटते. म्हणजे असं म्हटलं जाते की त्या सापाला ओलांडलं किंवा त्याचा स्पर्श जरी झाला आपल्या स्किनला तर ते एकदम सुजून जातं आणि विष तयार होतं असं काहीतरी म्हणते. तर परट साप डसला नाही तरी म्हणजे ना अंगाला जरी टच झालं तरी ते पूर्ण बॉडी आपली बेकार करून टाकते. त्याच्यामुळे खूप जास्त भीती वाटते त्या सापाची. आणि <laughs> असं इकडे तिकडे ना असं म्हणजे असं वाटते काही असेल तर नाही, काही असेल तर नाही असं. चला तर मग मी माझ्या आजच्या व्लॉगला इथेच एंड करते. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा. तर भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
चल मम्मा.
आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, लाईक लाईक. शानू
घे, प्रॉमिस प्रॉमिस राहील.
प्रॉमिस करा मला लाईक करणार, माझ्या व्हिडिओला लाईक करणार. <laughs> Bye bye.